Namdhari 2132.
Ram Ram शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज 19 जानेवारी रोजी आपल्या पंचकृषीतील युवा तडफदार शेतकरी अमोलभाऊ हलमारे यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची 2132चा प्लॉट बघत आहोत. तर या व्हेरायटीची आपण माहिती अमोल भाऊकडून जाणून घेऊया. अमोल भाऊ नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार जी, नमस्कार. अमोल मुरलीधर हलमारे, मुक्काम दहेगाव, पोस्ट डोंगरमोदा, तहसील कुही.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आहे, कधी लावली आहे?
2132. ते सप्टेंबरमध्ये.
सप्टेंबर महिन्यात लावली आहे आणि आज तारीख आहे 19 जानेवारी, म्हणजे जवळजवळ किती महिन्याचा प्लॉट झाला?
4 महिने.
4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. 4 महिन्यात किती तोडे झाले तुमचे?
2 तोडे झालेले.
2 तोडे झाले आहे. कशी वाटली मिरची तुम्हाला?
मिरची एक नंबर आहे.
एक नंबर आहे. तोडायला कशी आहे?
तोडायला हलकी आहे आणि लगवाडीला पण छान आहे.
लगवडीला पण चांगली आहे. एक बाई किती तोडेल अंदाजे?
तरी जवळपास 80-90 किलो.
80-90 किलो तोडते. आणि रोगप्रतिकार क्षमता पण उत्तम आहे.
उत्तम आहे.
आणि मिरच्या तोडताना फांद्या येतात का?
नाही नाही नाही, फांदी नाही, पाला वगैरे काहीच नाही.
फांदी पाला वगैरे काहीच नाही. तुम्ही हे वाण मागील किती वर्षापासून लावून राहिले अमोल भाऊ?
तरी जे जवळपास नामधारी जे 2132 निघली तेव्हापासून कंटिन्यू लावत आहे, 4 वर्ष झाले.
हां, जेव्हाची निघाले तुम्ही कंटिन्यू लावून राहिलं, म्हणजे हे तुमचा या व्हेरायटीचं चौथं वर्ष आहे. तर तुमच्या शेतामधला नामधारीचा माल दाखवा ना शेतकरी बांधवांना. बघा शेतकरी बंधूंनो, अमोल भाऊ हलमारे दहेगाव यांच्या शेतामध्ये नामधारी 2132 अप्रतिम असा लाख, रोगप्रतिकार क्षमता उत्तम. बघा 2132 अमोलभाऊ हलमारे दहेगाव, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्या शेतामध्ये 2132ला अप्रतिम असा लाख, रोगप्रतिकार क्षमता उत्तम, तोडायला सोपी. यावर्षी एकदम आपल्या भागामध्ये तापमान खूप कमी झालं होतं, तर या कमी तापमानामध्ये सुद्धा झाड चांगले तग धरून आहेत. बघा 2132, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या, हिरवी असो लाल, शेतकऱ्यास करेम मालामाल. काय वाटतं तुम्हाला अमोल भाऊ या मिरचीबद्दल, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, मिरचीबद्दल तर काही बोलण्याचं नाही, कारण की मिरची व्यवस्थित आहे.
मिरची व्यवस्थित आहे.
हां,
पुढच्या वर्षी काय नियोजन राहील या मिरचीबद्दल तुमचं?
पण पुढच्या वर्षी माझ्याकडे 2132 राहणार.
2132 राहणार. बघा 2132.
बघा शेतकरी बंधूंनो, अमोलभाऊ हलमारे यांच्या शेतामध्ये नामधारी मिरचीला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. Namdhari 2132.